हॅलो, हाय, नमस्कार श्रोते हो, मी RJ कोमल तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आपल्या आषाढी वारी या स्पेशल पॉडकास्टमध्ये तुम्ही Acharya 90 FM वरती आपल्या या आषाढी वारीचा आस्वाद घेत आहात. आणि जसं की मी मघाशी सांगितलं की आपण आज नीरा गावामध्ये आलो आहोत आणि वारकरी आणि हा जो वारकरी संप्रदायाचा प्रचंड असा जनसमुदाय इथे उसळलेला आहे आणि या सगळ्यांच्यामध्ये खरं तर ह्या सगळ्यांमध्ये सगळी सुव्यवस्था राखण्याचं काम जर कोण करत असेल, खरा विठ्ठल जर कोणामध्ये असेल तर तो पोलीस वर्गामध्ये असतो. आणि खरं तर तारेवरची कसरत जर कोणाची होत असेल तर ती समस्त पोलीस समुदायाची होत असते आणि आज आपण त्यांच्यासोबतच संवाद साधतोय. सर, कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करत आहात आणि गेले अनेक दिवस हे सगळं नियोजन चाललंय, काय सांगाल?
गेल्या 2 तारखेपासून जी आमची टीम आहे ती माऊलींच्या पादुका ज्या ठिकाणी माऊलींचा विसावा असतो, ज्या ठिकाणी माऊली थांबतात त्या ठिकाणी दर्शन बारीचं काम आम्ही करत आहे. आणि फार आम्हाला तर एक 6 दिवसापासून खूप आम्हाला म्हणजे आनंद वाटतो की माऊलीची सेवा करायला भेटते आम्हाला. आणि या 6 दिवसामध्ये बाकीच्या बंदोबस्तांमध्ये आम्हाला घरच्यांची आठवण येत असते, पण या 6 दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे विसरून गेलेलो आहे माऊलींची सेवा करणं. आनंद वाटतोय आम्हाला.
सर, या व्यतिरिक्त या पलीकडे जाऊन प्रशासनाचं खूप मोठी जबाबदारी असते. खरं तर संपूर्ण दिवस जे काही आहे सगळे वारकरी हे बाहेर पडलेले असतात आणि यावर्षी असं चित्र दिसतंय की नीरा गावामध्ये सगळ्यात जास्त गर्दी ही यावर्षी झालेली आहे, जास्त जनसमुदाय, जास्त प्रमाणामध्ये वारकरी आलेले आहेत. कशा पद्धतीचं नियोजन आपण केलंय?
नियोजन काय नाही, दरवर्षीप्रमाणेच आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही नियोजन केलेलं आहे. तो मागील या कोरोनाच्या काळामध्ये गॅप पडल्यामुळे यंदा भाविकांचं संख्या सुद्धा खूप वाढलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे नियोजन हे चालू आहे, काय त्याच्यामध्ये हे नाही.
आणि त्याचबरोबर पोलीस वर्ग म्हटलं की आपल्या महिला सुद्धा त्यामध्ये नेहमीच एकत्रित असतात. आज आपण बघतोय की पोलीस वर्गामध्ये महिला म्हणजे अगदी घरदार सगळं विसरून त्या आपल्या इथे बंदोबस्तासाठी कायम असतात. मॅडम, काय सांगाल, गेले अनेक दिवस तुम्ही या सगळ्या खरं तर भक्तांची सेवा करण्यासाठी इथे आलेल्या आहात, कसा अनुभव आहे, काय वाटतंय, काय सांगाल?
खूप म्हणजे चांगलं वाटलं. आम्ही संभाजीनगर इथून सेवा करण्यासाठी आलो इथं आणि खूप चांगलं वाटलं.
नाही म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की महिला म्हटलं की बऱ्याचदा घर सांभाळायचं, या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, पण आज आपण पोलीस वर्गांमध्ये एक आपली जबाबदारी म्हणून, आपण कर्तव्यनिष्ठ म्हणून आपण इथे उभे आहोत, काम करतोय, काय वेगळा अभिमान, काय वाटतंय?
हो. खूप चांगलं वाटतंय. घरचं काम धाम सोडून घरचं लोक असं दिंडीतच मस्त प्रवास वगैरे केला, छान वाटलं.
खरं तर श्रोते हो, मला तुम्हाला प्रेक्षक हो सांगायला अतिशय आनंद वाटेल की आपण नेहमी त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातो, पण कुठेतरी या सगळ्या पोलीस वर्गांमध्ये सुद्धा तो विठुराय दडलेला आहे. कारण आज जर इथे आलेला प्रत्येक नागरिक हा सुरक्षितपणे आहे, सुरक्षितपणे जर विठुरायाचं दर्शन घेऊ शकतो तर ते केवळ या पोलीस वर्गामुळे. आणि धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही आज छान आमच्याशी संवाद साधलात. आणि तर श्रोते हो, यानंतरच्या पुढच्या काही अपडेट्स आहेत त्या मी तुम्हाला अशाच देत राहील, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा Acharya 90 FM your own radio. धन्यवाद.
हॅलो, हाय, नमस्कार श्रोते हो, मी आरजे कोमल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या आषाढी वारी या विशेष पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आपण नीरा गावामध्ये आलेलो आहोत आणि काही क्षणातच माऊलींची पालखीचं प्रस्थान या इथे नीरा गावामध्ये होणार आहे. सर, काय सांगाल, कारण म्हणजे हा जो एक अद्भुतपूर्व असा सोहळा आहे आणि खूप छान असं वातावरण आहे, सगळे वारकरी लाखोंच्या संख्येने इथे आलेले आहेत. कशा पद्धतीचं नियोजन इथे करण्यात आलेलं आहे आणि कशा पद्धतीचा हा सोहळा इथे रंगलाय, काय सांगाल?
सर्व माऊली भक्तांना मी ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, प्रमुख विश्वस्त श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदीच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आता एक तासामध्ये या विसाव्यावरती श्री माऊलींची पालखी येणार आहे. रस्त्यामध्ये सर्व भाविक वृंद हा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करून त्या ठिकाणी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेत आहे. निश्चितपणे वेळेमध्ये या ठिकाणी पालखीचं आगमन होणार आहे आणि नीरा या ठिकाणी सर्वजण उत्सुक आहेत की माऊलींचे जे काही पादुका आहेत त्याचं दर्शन त्या ठिकाणी नीरामध्ये जे काही स्नान आहे त्या स्नानासाठी सगळेजण आसुसलेले आहेत. हा जो काही सोहळा आहे तो पाहण्यासाठी सातारा असेल, पुणा असेल, या दोन्ही जिल्ह्यातील सर्व भाविक वृंद, माऊली भक्त आज मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे आणि प्रशासनाच्या वतीनं सर्व जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
सर, प्रशासनाचा खरं तर खूप मोठा हातभार लागतो या सगळ्या सोहळ्याला. कशा पद्धतीचं नियोजन या वेळेला करण्यात आलेलं आहे किंवा प्रशासनाच्या बद्दल, प्रशासन ज्या पद्धतीने काम करते त्याविषयी काय सांगाल?
खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा जिल्हा परिषदचं प्रशासन असेल, सर्व प्रशासन तत्परतेनं सेवा देत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मला वाटतं सगळ्यात मोठी गर्दी आज या पालखी सोहळ्यामध्ये आत्तापर्यंत झालेली आहे. त्यामुळं पालखी सोहळ्याला पहिल्या एक 2-3 दिवस उशीरसुद्धा होत होता, परंतु आता ही पालखी एकदम वेळेमध्ये पोहोचत आहे आणि सर्व माऊली भक्तांना त्या ठिकाणी आनंदाच्या वातावरणामध्ये प्रवास करत आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आज आमच्या Acharya 90 FM सोबत संवाद साधला, मी तुमची खूप खूप आभारी आहे.
मी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं FMला खूप खूप धन्यवाद देतो की आपण देखील सर्व माऊली भक्तांसाठी अविरतपणे हे परिश्रम करत आहात. तुमच्यासाठी देखील.
तुला साध आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.